शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी कायदा करणार, कृषी मंत्र्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सौर ऊर्जेला देवेंद्र प्रसन्न, सौर कृषी पंप बसवण्यात महाराष्ट्र देशात अव्वल. पुढली मोठी बातमी निघते, उसाला पाच हजार रुपये दर द्या, अन्यथा हवाई अंतराची अट रद्द करा, शेतकरी संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, जिल्हाधिकारी यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनमध्ये तेजी, देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात शंभर रुपयापर्यंत सुधारणा. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सत्तर हजार कोटींची केली होती कर्जमाफी. पुढले मोठे बातमी निघताय, साताऱ्यातील तीन हजार पाचशे शेतकऱ्यांची ठिबक अनुदानासाठी प्रतीक्षा सुरू, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांनो पिकं सांभाळा, राज्यात वादळी पावसासह गारपिटीचा इशारा. पुढले मोठे बातमी निघताय, संजय राऊतांना सांभाळा, नाहीतर ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंमध्येच भांडण लावतील, रावसाहेब दानवेंचा हल्लाबोल. पुढले मोठे बातमी निघताय, राज्यातील काही भागात अवकाळी पावसाची हजेरी. पुढले मोठे बातमी निघताय, पवनचक्क्या उठल्या सरपंचाच्या जीवावर, धाराशिवात सरपंचाला पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना वेळ अमावस्या पावणार, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आठशे चौदा कोटी रुपयांचा पीक विमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.